मिसळला स्पेशली मिसळ खायला बघा.
आणि मिसळ.
हे आमचे मोठे बंधू.
वाड्याला.
कोणत्या?
नक्कीच.
पाटीलवाडा ना?
ज्योतिबाचा वाडा.
ज्योतिबाचा वाडा इथं मिसळ खायला चाललोय. तुम्ही पण सर्वजण या. आणि माझा व्हिडिओ कसा आवडला ना कमेंट करून नक्की नक्की सांगा, पण व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आधी. जय भीम मित्रांनो, मी आता सध्या चाललो होतो आपले महेश दादा आहेत ना नाशिकचे, त्यांना भेटण्यासाठी. आणि मी आता चाललो लिफ्टनी वरती, त्यांनी बोलवलं आहे आणि भेटूया त्यांना गेल्यानंतर सगळे. चला, आलो बघा त्यांच्या ऑफिसमध्ये, हा. दाखवतो तुम्हाला. आले का?
या.
भेटले महेश दादा? राहू दे. एक नंबर. आपण भेटू आता महेश दादांना.
जय भीम, जय भीम, जय भीम. भाऊ भेटला हो एकदाशी. हा?
मस्त एकदम.
असं बघ, असं काय चाललंय काय नाही. घेतली का?
दादांसोबत थोडी चर्चा केली की बा दादांना विचारलं तुम्हाला की दादा कसं चाललंय, बरं का, कसा झाला परवा तुमचा? आमचे म्हणजे थोडी चांगली खूप मस्त गप्पा रंगवल्या आमच्या मस्त खूप सुंदरसे असे त्यांनी. आणि महेशदादांना खूप आनंद झाला होता मला भेटून आणि मलाही खूप आनंद झाला होता की महेशदादांना भेटून. महेशदादा खरंच तुम्हाला भेटून खूप सुंदर वाटलं मला. आता महेशदादांना भेटलोय आपण. महेशदादांनी जेवू बिवू घातलं आपलं मस्त, खूप मस्त त्यांनी पाहुणचार केला आपला. खूप सुंदरसं असं जेवण होतं. आणि आता चाललोय सरला इकडं, ज्या की आमच्या मोठ्या बहिणी आहेत, मोठ्या अक्का आहे. सर्वजण आता अक्काच म्हणतात त्यांना. मी रामटेके ताई म्हणतो त्यांना, आता अक्काच म्हणत जाईन. त्यांना भेटायला जाऊया.
सगळं बरोबर आहे.
चालत मी आणि महेश दादा दोघं चाललोय आम्ही.
आमच्या ड्रायव्हिंग माहिती.
ड्रायव्हिंग करतायत महेश दादा. हे बघा महेश दादा ड्रायव्हिंग करतात मस्त.
Hello, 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 hello.
हाय. आणि ही परत त्यांची मुलगी सोबत आणि आम्ही अमर साळवे आणि आपली फुलराणी सोबत.
हो.
तर अक्षरशः आता आम्ही रामटेके त्यांच्या घरी आलेलो आहे. रामटेके त्यांचं घर खूप मस्त आहे बघा, खूप सुंदर असं. हे महेश दादा आणि महेश दादाची मुलगी आणि हा मी. आणि ताई पेशली आता चहा बनवायला गेलेत आम्हाला. ताई हा, नाही विचारलं नाही.
विचारलं पहिले त्यांनी चहा ठेवायचं. हा.
पण ते बा घेणार की नाही बा असं.
म्हणलं थोडाच घ्यायचं एवढं. एवढं.
थोडा केवढा?
एवढं एवढंच म्हणून गेले, एवढंच काय केलं. ठीक आहे म्हणलं.
नाही, पण खूप सुंदर का म्हणजे त्यांनी मस्त एकदम. आणि भेटूया त्यांना, बोलूया.
ताईंकडे आलेलो आहे. ताईंनी चहा केलेला आहे स्पेशली. हे बघा, इराणी चाय मस्त खूप सुंदर साधा केला आहे, गोड मटक. आणि महेश दादा विथ त्यांची मुलगी आणि हा फुलराणीचा अहो.
पुराणीचा.
अहो दाजी आले. हा. जोशी दाजी आहेत नाशिकचे. ते पहिलं पण भेटलो आम्ही आणि फुलराणी आले. मस्त एकदम मस्त वाटलं यांना भेटून, सुंदर, विशेष नाही. मागे ठीक आहे. आज आम्ही सर्वजण जवळपास मी, रामटेकेताई आणि महेश दादा प्लस त्यांच्या वाईफ पूजा वहिनी, पूजा भाभी, राधा वहिनी आणि पूजाताई, ज्या की सचिन दाजींच्या मिसेस, माझी बहीण, हे सर्वजण आम्ही आलेलो आहे. बघा, ही आमची यूट्यूब फॅमिली सर्वजण. जसं मी नाशिकमध्ये आलो होतो एक ट्रिप घेऊन माझ्या फुलांनीसोबत, तर माझी यूट्यूब फॅमिली, जी की माझी यूट्यूब फॅमिली नसून माझा एक परिवार आहे माझा, यांच्यासोबत मी वेळ घालण्यासाठी आज थांबलो आहे. खरंच खूप सुंदर असं वाटलं आणि आम्ही येऊन थांबलो आहे पांडुलेणी गौतम बुद्ध, जे की मी इथून बघतोय. मी मागच्या वेळेस पण आलेलो. खूप मस्त, खूप सुंदरसं पांडुलेणी बुद्ध विहार जे आहेत ना, ते खूप सुंदर आहे. आणि बघा, हे एन्जॉय करतात, एन्जॉय खरंच. आणि आपल्या माणसामध्ये जो एन्जॉय असतो ना, तो खरंच एन्जॉय असतो. खूप मस्त वाटतं एकदम एकदम मस्त. आणि सगळं व्हिडिओ व्हिडिओ काढण्यात आले. व्हिडिओ जे आता काढलेत ते बघतात करत की बाबा व्हिडिओ जमलेत की नाही म्हणून. आणि बुद्धलेणी खूप सुंदरशी अशी एकदम बघण्यासारखी आहे. कारण की बुद्धलेणी वरती आहे, जे की टेकडीवर आहे, जी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत 6 वाजेपर्यंत चालू असते कंपल्सरी. आणि रविवारी खूप जास्त गर्दी असते. रविवारी लोक येतात गौतम बुद्ध बुद्धलेणी पाहायला. आणि जी स्तूप आहे हे पण खूप सुंदर आहे बघायला बघणारे. अजून आतून आत जाऊया, आत बघूया आपण, कारण की आतमध्ये पण बघण्यासारखं खूप सुंदर आहे. आणि आतमध्ये एवढं बघण्यासारखं आहे ना की आवाज स्लो, म्हणजे एकदम फोटो जरी काढला ना, त्याचा आवाज 3-4 वेळा घुमतो की एवढं त्यात. म्हणजे खरंच मानणारे आणि खरंच 100% आम्ही देतो त्यांनी हे केलं म्हणून. सर्वांना जय भीम, मानाचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम सर्वांना. मी आज नाशिक येथील बुद्धलेणी, जे की सर्व पांडुलेणी म्हणून ओळखतात, मी आज बुद्धलेणी इथं आलो आहे. आणि आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे इथं, कारण की पांडवलेणीला बघण्यासाठी खूप जण खूप लांबून लांबून येतात. मी पुण्याहून आलो आहे आणि अजूनही खूप दुरून लोक येतात, जसे की अमरावती, पुणे, नाशिक. नाशिक प्रॉपर आहे. आणि हे माझी यूट्यूब फॅमिली बघू शकता तुम्ही, जे की माझ्यासोबत कंपल्सरी असतात. यूट्यूब फॅमिली नसून माझा परिवारच आहे. यांच्यासोबत मी आज बुद्धलेणी इथे आलो आहे. खूप छान, खूप सुंदर असं बनवलेलं खूप सुंदर असं बनवलं आहे. कारण की आतमध्ये तुम्ही ती दीक्षाभूमी बघू शकता. आतमध्ये दीक्षाभूमी नाही, सॉरी, एक स्तूप आहे. स्तूपमध्ये लय भारी बनवलं आहे, कारण की तिथं स्वतः जरी.
सुई जरी पडली ना त्याचा आवाज येतो. बनवणारे खूप, त्या बनवणाऱ्याला 100% माझं एक खरंच दादा तुम्ही खूप सुंदर अशी बनवली आहे. आणि पांडवलेणी ह्या साईडला आहे, बुद्धलेणी तिथं दाखवतो तुम्हाला बघा, ती डोंगरावर बनवलेली आहे बघा. आणि आज रविवार असल्यामुळं लय लोक आलेले आहेत आणि येतात पण यायला पाहिजेत. आपलं जे ठिकाण आहे जे बघले पाहिजे. ही गौतम बुद्धाची मूर्ती आहे जी की पांडवलेणी म्हणतात, पण इथे बुद्धलेणी म्हणून म्हणतात नाशिकमध्ये. आणि नाशिकमध्ये खूप सुंदरसं ह्या रामटेकेताई साहेब आहेत, जी की ज्या की माझ्या मोठ्या बहीण आई समान. आणि आज रविवार असल्यामुळं खूप सुंदरसे लोक आलेत, खूप मोठे लोक आलेत. आणि मी पण आलो आहे. मी नाशिक पुण्यातून आलो आहे नाशिकसाठी, जसं की मी एक ट्रिप घेऊन आलेलो. खूप सुंदर आहे आणि बघू शकता तुम्ही खूप. आणि इथं मी हळू बोलतो आहे तर खूप जोराने आवाज येतो आहे, खूप जोराने म्हणजे आवाजच इथं एक हे करतो, खूप सुंदरसे. तर आता मी चाललो आहे बघा, आम्ही बुद्धलेणी फिरून झाली आमची, मी आणि रामटेकेताई बघा. आणि आमचे मैदादा समोर गेलेत विथ फॅमिली, यूट्यूब फॅमिली पण, ज्या की रामटेकेताई हे आहेतच सोबत आहेत, बहीण भाऊ आम्ही. आणि मैदादा समोर गेलेत, त्यांचे मिसेस पण पुढे गेलेत. आणि बाकीचे जे पूजाताई आहेत, राधाता बहिणी आहेत, त्या पण समोर गेल्या आहेत. आता मी बुद्धलेणी पाहून झालं आहे, आता आम्ही चाललो आहे मिसळला, स्पेशली मिसळ खायला बघा.
यस. आणि मिसळला चाललोय आम्ही ज्योतिबाचा वाड्याला.
हे आमचे मोठे बंधू कोणत्या पाटीलवाडा ना, ज्योतिबाचा वाडा, इथं मिसळ खायला चाललोय.
या नक्कीच. कुठं माहिती मी ज्योतिबाचा वाडा. गाडी त्या कोणाकडे?
तुम्ही पण सर्वजण या.
गाडी तुमच्याकडे आहे का?
आणि माझा व्हिडिओ कसा आवडला ना कमेंट करून नक्की नक्की सांगा, पण व्हिडिओ नक्की पूर्ण बघा.
गाडी तुमच्याकडे होती चावी?
आधी चाललोय बघा, माझा ज्योतिबाचा जो वाडा आहे तिथे आलोय आणि तिथे खूप मस्त बघा, बघा बघू शकता पाणी पण आहे, बघतो पण आहे, ओरिजिनल बघतो बरं का, ओरिजिनल आहे. आणि हे सगळं बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे असे. आणि काय बूट माझ्या पायात होते, बूट काढून ठेवला मी साईडला, जेणे म्हणजे थोडे हे खडे आहेत ना पायाला रक्त फिरतात ना त्यासाठी. बाकीचे कुठे गेले काय माहिती, बाकीचे पण होते ना. हो बाकी तिकडे आहे? बाकीचे? हा का?
बरोबर.
आणि आपण आपल्या एक माझ्या मित्रासोबत भेटू. हाय.
आपला पहिला आणि त्याचबरोबर मला कळलेलं दिग्याचं पहिलं
ते बघा मित्र एकदम.
ए चला मिक्की माऊस.
विचार न करणारा हा
खूप सुंदर आहे ना? काय आहे ना, माणसाला मजबुरी काय काय करायला लावती, त्याचं जिवंत उदाहरण हा दादा. खरंच त्या स्वतः दुःखी असून लोकांना हसवतोय. दादा, लव you बरं का तुला, कारण तू आमचं दुःख घालवण्याचं काम करतोय. Thank you. आणि खरंच जो ज्योतिबाचा वाडा आहे ना, खूप सुंदर आहे, म्हणजे लहान मुलांना खेळण्यासाठी मग खूप सुंदर आहे. खूप हे गाणं ऐकता ना तुम्ही, नाचण्यासाठी पण आहे, नाचू शकतात. हां, हे बैलगाडी शेतकरी संघटना. हा तुम्ही समोर एक आहे, ते पण दाखवतो मला. हे लबचं आणि गाडी बिडी मस्त आहे बघा, गाडी लब जे आहे ते पण आहे. खूप मस्त बघा, लहान पोरं खेळण्यासाठी पण आहे. ज्या की बोटी असतात ना बोटी, जसं की ते केलेलं आहे शेतासारखं, तर शेताचं कापड टाकून जम्पिंग मशाजसाठी पण आहे. या साईडला मशाजचं आहे, जम्पिंगचं पण आहे लहान मुलासाठी. इकडं पण आहे जम्पिंग खेळण्यासाठी. रेल्वे पण आहे, तेव्हा ते रेल्वे आहे. आणि या साईडला पण मस्त म्हणजे सेल्फी स्टिक पण आहे हा. खूप सुंदर आहे असं. मस्त आहे एकदम. तर आता आम्ही सगळेजण चाललोय बघा. सगळे महेश दादा आहेत, पूजाताई आहेत, पलीकडून रामटेकेताई आहेत.
मी दिसत नाही, मी कोपऱ्यात आहे, दिसतंय. बघा, सगळं.
सगळेजण आहेत. हे बघा, रामटेकेताई, मागं पूजा भाभी आहे, राधा वहिनी आहेत आणि मित्रमंडळ सगळं. मग खूप मस्त जी आमची ट्रिप आहे आज फॅमिली ती सर्वांनी खूप मस्त एन्जॉय केला आहे. आम्ही पांडवलेणी, जसं की जे बुद्धलेणी आहे, तिथं पण गेलो होतो आम्ही.
बुद्धलेणीला गेलो होतो आम्ही आणि तसंच तिथनं बुद्धपूजा बुद्धलेणीवरून एक रायबाची वाडी ना, रायबाचा वाडा, ज्योतिबाचा वाडा.
ज्योतिबाचा वाडा.
हे आता वयामानानं होत आहे, समजून घ्या तुम्ही.
ज्योतिबाचा वाडा.
तर
गेले सगळे केस म्हणून मग समजून घ्या.
माझे नाही गेले अजून, बाकी आहेत. तर आम्ही तिथे गेलो होतो मस्त मिसळवर आम्ही म्हणजे
कौची कौची या. क्या चाहिए?
ताव मारला ताव.
ताव मारलाच.
नाही नाही, मोबाईल नाही.
पण हा सर्वच विशेष नाही, गोड गोड होतं मस्त.
जिलेबीवर. गुळाची जिलेबी.
राईट आहे बरं का, पुढचा राईट आहे बरं का आपल्याला.
हां तर
जिलेबी कुठे म्हणजे? तुमच्याकडे दिली ना मी.
हो.
यांच्या पर्स मध्ये ठेवायला दिली होती.
राईट राईट राईट, हा चला चला, घ्या राईट, चला.
है ना? हाँ, लग रहा है कुछ गरम गरम.
अय्यो देवा, बघा खरंच. आणि ही
अच्छा हुआ याद ला.
ही जे खरंच हे जे असोय नाही, हे नॅचरल असतोय बरं का.
खुद ही नहीं नाश्ता करता मैं
हे जे आपण सर्कसमध्ये जाऊन असतो ना, ते असणं पडतं. हे खरंच एक नॅचरल असते आणि हे असणंच पाहिजे माणसाला, कारण की जीवनामध्ये दुःख आहेत सर्वांच्या, पण एन्जॉय खूप मस्त झाला.
हाँ, मेरे बहुत कुछ ऐसे खराब पड़ जाता है वैसे.
थोडक्यात थोडक्यात सांगायचं ना तर माणसाकडे जे आहे त्या समाधानी राहा. आणि राहिली गोष्ट म्हणजे असे, असं नाही का आपल्याला आयुष्यात मोठं सुख पाहिजे. माणसाने लाईफमध्ये छोट्या छोट्या गोष्टीमधून आनंद घ्यायचा असं जीवनाचा, कारण की जिंदगी आहे ना दोनच मिटण्याची आहे, कधी कोणाचा भरोसा नाही आहे.
हाँ, सही पकड़ी.
सो त्यामुळं कधी पण माझं सर्वांना एक सांगणं आहे की आपण ना हसून खेळून राहा आणि एक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंद शोधा, बस एवढंच सांगाल फक्त मी.
नहीं दादा, सही पकड़े भाभी को आपने.
हां. सही पकड़े भाभी को, सही पकड़े.
सही पकड़े है भैया.
हाँ, अभी जब इंस्टा पे रील वायरल हो जाएगी ना तब बोलेंगे सही पकड़े भैया. हाँ, रात आईच्या घरी जाऊ कळेल ना, सही पकड़े राधा.
अयो.
हाँ.
तर
नहीं नहीं, कुछ टेंशन नहीं है मुझे, मेरा बेटा है ना मेरे साथ.
खरंच खूप सुंदर. आणि आम्ही परत एन्जॉय पण केला. एन्जॉय असं केला की नाचलो सुद्धा आम्ही.
पुढचा लेफ्ट आहे आपल्याला.
आम्ही नाचलो सुद्धा आणि खरंच आम्ही तर खूप जणांना मिस केलं आहे.
कोणा काय म्हणतो, माझं तर नावच नको घेऊ. मेरी ननद है ना मेरे साथ में.
आम्ही खूप जणांना तसं मिस केलं आहे,
बाई, माझं नको नाव घेऊ. ए बाई, मी सांगितलं तुला नातू म्हणते.
जे की रेखाताई तुम्हाला पण मिस केलं आहे, लताताई तुम्हाला मिस केलं आहे, अनिल दादा, इंगळे दादा
नाही, काय जर झालं तर मला फोन करा.
सर्वात बेस्ट म्हणजे इंगळे दादा, इकडे इकडे इकडे.
आणि खरंच इंगळे दादांना, इंगळे दादांना मी मिस केलं आहे.
पण तू इंस्टाला तर आले तुझे व्हिडिओ.
आणि उरले सुरले आमचे दाजी, जे की सचिन दाजी, त्यांना पण मिस केलं आहे.
अरे लाईफ आहे, एवढं काय घाबरायचं.
आणि खरं म्हणलं तर तो व्यक्ती असायला हवा होता.
पोलीस सर, हळूहळू चला, हळूहळू चला, हळूहळू, एवढं पण हळूहळू चला,
त्यांना जाऊन द्या.
अरे
घाबरते असं नाही.
त्यांना जाऊन द्या.
घेऊन चला तुम्ही, शांत बसा फक्त मागचे. चला घेऊन चला चला.
पोलीस होते नाही, पोलिसांना घाबरलो आहे.
आम्ही
हो, घाबरायचं नसतंय, घाबरलो बिबरलं.
नाही नाही, एवढं फास्ट पळू नका, पळू नका. आपल्या राईट घ्यायचं पशा मटी पळू नका, एवढं नाही.
काय होत नाही, आपण काय शिल्लक माणसं नाही.
हा.
नाही नाही, लय मोठे त्यांच्या बोकडे हुशार.
चला.
अरे बाबा हो.
हा, माझ्या भावाला पकडलं तू मोठ्याला, असं हे केलं तुम्ही तांडव तिथं जाऊन माझ्या भावाला 2 मिनिटं सोडून जाईल.
हो भो, लाईव्ह चालू आहे माझं, व्हिडिओ बनवतोय मी आणि व्हिडिओ तुम्ही बोलता पडेल ना माझ्या याच्यावर केस. आज लग्न होईल नाही.
हा, राईट आहे बरं का दादा आपल्याला.
भैया साधू.
हा भाभी, आता काय सांगणे का तुमको महिलाच आता.
दादा, त्या मायला समजलं, चला मॅप करा बंद.
हा. बरं, हा, सांगा ना.
सातपूरमध्ये निघालो येड्यावर त्या मायला.
निघा कुठं आता?
सातपूर आता इकडून राईट घ्या.
मग सांगा ना माझं, अरे डचकलो ना मी.
सरळ जाऊ द्या, सरळ जाऊ द्या.
राईट राईट, सरळ नका, राईट घ्या. इकडे राईट घ्यायचं. इकडे पप्पा नर्सरीकडे.
ज्योतिबाचा वाडा.
हा, गंगापूर रोडकडे जायचो, गंगापूर रोडकडे.
गंगापूर रोड कडे, अच्छा.
नमस्कार मॅडम.
नको, शांत बसा.
नाही, आपण काय म्हणणार, गरीब माणसं. हो हो हो. आणि आता आम्ही ना ज्योतिबाच्या वाड्यावरून वापस चाललो रिटर्न. खूप मस्त.
वाटलं नको बाबा म्हणलं.
मी मिसळ खाऊन
बाहेर पाठवायचं म्हणलं कोणाच्या कोणाच्या मोबाईलात.
मिसळ खाऊन मला झोप येते बुवा आता.
सिग्नलवरून लेफ्ट घ्यायचं बरं का आपल्याला, पुढं सिग्नलवर ना. चला सर.
काय नाही.
काय ना, हा मग इवले सोडायचं ना. हा, मग तेच रोड. आता लेफ्ट घेतला ना तुम्ही, सरळ जायचं, सरळ गेलं.
हे ना बघा ना, हे फिरणे राऊंड यांचं पण आहे आणि लोक बसलेले आहेत खूप सुंदर असे. आणि हे आमचे लाडके दाजी सचिन जे की नाशिकमध्ये NDTV जे
जय भीम सर्वांना, क्रांतिकारी जय भीम. NDTV मराठीची ड्रायव्हर.
कनेक्टेड नाही नाही कनेक्टेड झालेले आहेत. आणि हे महेश दादा, जे की त्यांचं कॅन्सर लोकांसाठी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये ते सर्विस देतात. आणि ह्या आहेत राधाताई बागुल साहेब, ह्या पण नाशिकमध्येच असतात. आणि ह्या आमच्या ताई, ज्या की पूजाताई, सचिन दादांची मिसेस, आमच्या मोठ्या ताई. आणि ह्या आहेत पूजा भाभी, ज्या की महेश दादावर कब्जा करून ठेवलं त्यांनी. खूप सुंदर आहे त्यांनी. आज त्यांच्याकडे आमचा पाहुणचार खूप सुंदर साधा पाहायला त्यांनी. खूप
कब्जा कोणावर केलाय?